निषेधार्थ नाशिक बंदचे आवाहन निर्माण होतात, तर तुमच्याकडून सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. त्यांनी कौशल्यपणे, धाडसाने ती परिस्थिती हाताळलेली आहे. हँडलिंग क्रिटिकल सिच्युएशन भद्रकाली हे अवॉर्ड. तुम्हा सर्वांचं अभिनंदन. Deputy Chief Minister of Maharashtra Shri Devendra Fadnavis यांच्या.
आज आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या कॉर्डिनेशन कमिटीज तयार केलेल्या आहेत, पण समाजाला देखील याच्यामध्ये आपली भूमिका निभवावी लागेल. कारण ज्या प्रकारच्या पद्धतींचा उपयोग होतोय, नागरिकांनाही आपल्या घरी काय चाललेलं आहे, आपली मुलं काय करतायत त्याच्यावर थोडं लक्ष देणं हे मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. पण ड्रग्सच्या संदर्भात आम्ही झिरो टॉलरन्स पॉलिसी ठेवली आहे आणि या संदर्भात एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की जर याच्यामध्ये पोलीस पैकी कोणी जर ड्रग्सच्या या व्यवहारात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ॲबेटमेंट करताना, मदत करताना आढळला तर त्याच्यावर सस्पेन्शन नाही तर पोलीस विभागातनं संविधानाच्या 311 खाली बडतर्फ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण आमच्या पुढच्या पिढीला पूर्णपणे बर्बाद करण्याचा हा जो काही कट आहे त्याच्या संदर्भात जर आपण टॉलरंट राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला भविष्य असणार नाहीये. आणि म्हणून आपण बघितलं असेल प्रचंड प्रमाणात Maharashtra मध्ये या संदर्भातली कारवाई चाललेली आहे. एक अजून महत्त्वाचा मुद्दा आहे, गेल्या अनेक वर्ष हा मुद्द्यावर आपण काम करतोय, तो म्हणजे विमेन सेफ्टीचा. आज दामिनी पथक आपण सुरू केलं, प्रत्येक युनिटमध्ये ते सुरू केलं, आपण डेडिकेटेड नंबर दिला आहे, आपण वेगवेगळ्या ॲपचा उपयोग करतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये रिस्पॉन्स टाईम, एखादी महिला डिस्ट्रेसमध्ये असताना जो काही रिस्पॉन्स टाईम आहे हा प्रचंड वेगाने असला पाहिजे, तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स देता आला पाहिजे. या दृष्टीनं या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. शाळांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोलीस दिदी जात आहेत, त्या ठिकाणी गुड टच बॅड टचच्या संदर्भात आपण ज्या आमच्या मुली आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण देतोय, काही त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण समजून घेतोय. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आज भरोसा सेल सारखा एक सेल आपण अनेक ठिकाणी सुरू केला की ज्या सेलमध्ये डिस्ट्रेसमध्ये असलेली कुठलीही महिला येऊ शकते आणि तिला सर्व प्रकारचं काउन्सिलिंगपासनं तर न्याय मिळण्यापर्यंत अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आपण करतो आहोत, करता येत आहेत. पण हे सगळं होत असताना एकीकडे माझी अपेक्षा आहे की पोलीस विभागाने Crime अगेन्स्ट विमेन हे अतिशय संवेदनशीलतेनं हाताळलं पाहिजे.
अनेक वेळा जेव्हा 10-10, 12-12 तास बसवून ठेवलेलं आहे आणि कंप्लेंट नोंदवली नाही अशा प्रकारचं ऐकायला मिळतं, त्यावेळी आपल्या संवेदनशीलतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. काही गोष्टी या नॉन कॉम्प्रोमायझिंग असल्या पाहिजेत आणि या नॉन कॉम्प्रोमायझिंग गोष्टींमध्ये विमेन सेफ्टी एक अशी गोष्ट आहे, महिलांची सुरक्षा जी नॉन कॉम्प्रोमायझिंग असली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं अशा प्रकारची कुठलीही घटना लक्षात आली तर न थांबता त्याचा मागोवा घेऊन आपण त्याच्यावर कशी कारवाई करू शकू याकडे देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे, एकीकडे पोलिसांनी या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेच्या नजरेतनं तर याच्याकडे पाहिलंच पाहिजे, पण त्याचवेळी समाजाने देखील सामाजिक नजरेतनं याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी अशा प्रकारच्या विकृती या का तयार होत आहेत? सातत्याने इतके कडक कायदे केल्यानंतरही या विकृती का बळावत आहेत याच्याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मला असं वाटतं की कुठेतरी समाजामध्ये आपल्याला आणि विशेषतः जे आई वडील आहेत त्यांना आपली जी मुलं आहेत त्या मुलांना लहानपणापासनं स्त्रीचा सन्मान करणं हे शिकवण्याची आवश्यकता आहे. स्त्री ही आपली आई आपल्या घरी काम करते, आपल्याला सगळं त्या ठिकाणी जेवण खावण असेल किंवा इतर गोष्टी करते, याचा अर्थ केवळ तिचं ते काम आहे म्हणून नाही, तर ती प्रेमापोटी करते आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दलचा जो आपला सन्मान आहे तो सन्मान हा केवळ त्या ठिकाणी ती आपल्याकरता काही करते म्हणून नाही, तर ज्या हेतूनं ती करते, ज्या प्रेमानं ती करते याबद्दलचा सन्मान, ती एक प्रकारे आपल्याकरता काहीतरी करते हा काही थँकलेस जॉब नाही आहे. आपल्या मनामध्ये तिच्याबद्दल एक आभाराची भावना ही असणं आणि तसंच समाजातल्या आपल्या भगिनी असतील, समाजातल्या इतर स्त्रिया असतील, यांच्याबद्दलही लहानपणापासनं त्यांना सन्मान दिला पाहिजे अशा प्रकारची भावना तयार करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही भावना जर तयार केली आणि अशा प्रकारची शिकवण जर आपण दिली, आणि शाळेत तर दिलीच पाहिजे पण शाळेसोबत ही घरी पण दिली पाहिजे, तर मला असं वाटतं की आज ही विकृती आपल्याला कमी करता येईल. विकृत जे आहेत त्या विकृतांना तर आपण त्या ठिकाणी सजा देतो, पण त्यांना सजा देऊन विकृती संपत नाही आहे. विकृतीला कशा प्रकारे आपल्याला संपवता येईल, हा सन्मान आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल याचाही विचार हा समाजाने केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भातही एक झिरो टॉलरन्स पॉलिसी ही जर आपण ठेवली तर मला विश्वास आहे. आज आपण पाहतो कायद्यानंतर आपल्याला शेवटी जी काही आपली डिटेक्शन आहे, या डिटेक्शनमध्ये जर चुका राहून गेल्या तर अनेक वेळा कायदा पद्धती पाहतो. त्यामुळे अनेक वेळा दिसत असतं, ढळढळीत दिसत असतं की या व्यक्तीने गुन्हा केला आहे, पण त्याचं जे काही डिटेक्शन आहे ते योग्य प्रकारे केलं नाही, त्याचे जे काही वेगवेगळे पुरावे आहेत ते योग्य प्रकारे सांभाळले नाही, पुराव्यांमध्ये कुठेतरी एक शंकेला वाव उभा झाला आणि त्यातनं तो व्यक्ती सुटला. आणि म्हणून आता आपण गुन्ह्याचा तपास करण्याकरताच त्या ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅन्स दिलेले आहेत. याची सुरुवात आपण केली आहे. आता 2 आयुक्तालयामध्ये याचा प्रयोग आपण यशस्वी केला. सगळ्या आयुक्तालयांमध्ये, सगळ्या आपल्या युनिट्समध्ये आपण ते देतो आहोत, जेणेकरून एखाद्या गुन्ह्याची उकल करत असताना तेव्हापासूनच जर आपण योग्य प्रकारे कमी वेळामध्ये लोकांची माती भडकवता येतात, अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. यालाही तेवढंच काउंटर आपल्याला करता आलं पाहिजे. Social मीडिया हा एक अभिव्यक्तीचं साधन आहे आणि डेमोक्रेटायझेशन ऑफ Social मीडिया याचं स्वागतच आपण केलं पाहिजे. पण आपल्याला कल्पना आहे की डेमोक्रेसीमध्ये त्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे, पण स्वैराचार नाही आहे. आज आपल्याला स्वातंत्र्याचं ज्यावेळेस स्वैराचारामध्ये रूपांतर होताना दिसत आहे, त्यावेळी त्या संदर्भात देखील डायनामिक व्यवस्था आपल्याकडे असल्या पाहिजे, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे क्रेडिट कार्डचे फ्रॉड्स होतात, बँक अकाउंटचे फ्रॉड होतात, लोकांना फोन येतात, लोक आपला त्या ठिकाणी पिन नंबर सांगतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक होते. आणि अनेक वेळा तर याच्यामध्ये गँग्स अशा आहेत की हा पैसा निघाल्यानंतर संध्याकाळपर्यंत 3-4 देशात फिरून चौथ्या अशा देशात तो गेलेला असतो की ज्या देशाशी भारताची संधी नाही आहे, त्यामुळे तिथून तो पैसा देखील परत आणता येतो. आता या प्रकारचे जे चॅलेंजेस आहेत याला क्विक रिस्पॉन्स देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून Maharashtra मध्ये आपण आता एक अत्यंत डायनामिक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. देशातला सगळ्यात डायनामिक प्लॅटफॉर्म आता Maharashtra मध्ये आहे, जो लवकरच आम्ही सुरू करू, ज्याचं काम आमचं चाललेलं आहे. आणि या प्लॅटफॉर्मवर आपण सगळ्या Social मीडिया कंपनीज आणल्या, याच्यावर आपण सगळ्या बँक्स आणल्या, याच्यावर आपण सगळ्या NBFC आणलेल्या, सगळ्यांना एका सिंगल प्लॅटफॉर्मवर आणलाय. कोणाचाही फ्रॉड झाल्यानंतर तात्काळ आपल्याला ते पैसे अटकवता आले पाहिजे, ते पैसे थांबवता आले पाहिजे, तो फ्रॉड डिटेक्ट करता आला पाहिजे. या दृष्टीनं खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था आपण उभी केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण जी व्यवस्था उभी केली त्याचं प्रेझेंटेशन सर्व राज्यांच्या गृहमंत्र्यांच्या कॉन्फरन्समध्ये त्या ठिकाणी झालं आणि केंद्रीय गृह मंत्रालयाने Maharashtra चं जे मॉडेल आहे ते इतर राज्यांनी देखील त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्लॅटफॉर्म तयार करावा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आज आपण आपली फॉरेन प्रकारे आपल्या सोबतच्या लोकांनी चांगलं काम केल्यामुळे त्यांचा सत्कार आपल्याला करता येतो. आज आपण पाहतो की एकूणच पोलिसांचं जीवन हे अतिशय चॅलेंजिंग आहे. कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं एक अलीकडच्या काळामध्ये चॅलेंजिंग अशा प्रकारचा जॉब झाला आहे आणि विशेषतः तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे पूर्वी कायदा सुव्यवस्था ठेवण्याकरता ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या टॅक्टिक्स वापराव्या लागायच्या त्याच्यामध्ये मोठा फरक आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहतो की स्ट्रीट क्राईमपेक्षा व्हाईट कॉलर क्राईम हा मोठा व्हायला लागला. अलीकडच्या काळामध्ये सायबर फ्रॉड्स, इकॉनॉमिक ऑफेन्सेस, जमिनीच्या व्यवहारासंदर्भातले ऑफेन्सेस, ड्रग्स आणि Crime अगेन्स्ट विमेन या काही गोष्टी अशा आहेत की ज्यांनी एकूणच पोलिसिंगचं सेंटर स्टेज घेतलेलं आहे. आज आपण पाहतो की देशामध्ये नवीन कायदे आले. आपल्याकडे IPC होता, आपल्याकडे CRPC होता, 100 वर्ष जुने कायदे होते, इंग्रजांनी तयार केलेले कायदे होते आणि त्या कायद्याचा हेतू एकच होता की भारतीयांवर आपल्याला राज्य करायचं आहे आणि ते राज्य करण्याकरता आपल्या जे सोयीचं असेल अशा प्रकारच्या तरतुदी या कायद्यांमध्ये होत्या. पण माननीय मोदीजींनी आणि गृहमंत्री अमित शहांनी हा निर्णय केला की हे कायदे अधिक लोकाभिमुख झाले पाहिजे. हे कायदे केवळ शासन करण्याकरता नाही, सेवा करण्याकरता असले पाहिजे. आता पोलीस हे काही आपल्या नागरिकांवर शासन करते नाही आहे, तर कायदा आणि सुव्यवस्था राखून त्यांची सेवा करणारे आहेत आणि म्हणून या कायद्यांमध्ये अनेक बदल या ठिकाणी आता करण्यात आले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वर्षानुवर्ष क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये सगळ्यात मोठी अडचण जर काही असेल तर एखादा गुन्हा घडला, आरोपी पकडला, तो बेलवर सुटला तर त्याला शिक्षा व्हायला 20 वर्ष लागतात, 15 वर्ष लागतात. त्यामुळे कायद्याचं जे भय आहे हे भयच अशा गोष्टीने निघून जातं आणि म्हणून ही सगळी सिस्टीम ही वेगवान झाली पाहिजे, ज्यावेळेस आपण इंग्रजांचे कायदे पुन्हा आपल्या स्वतंत्र भारतात अंगीकारले त्यावेळी टेक्नॉलॉजीचा तेवढा वापर नव्हता. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर हा कायद्यामध्ये झाला पाहिजे हे देखील महत्वाचं आहे. आज आपण अनेक वेळा पाहतो की जो काही ह्युमन एव्हिडन्स असतो हा अनेक वेळा होस्टाईल होतो, पण जो टेक्निकल एव्हिडन्स असतो, जो डिजिटल एव्हिडन्स असतो हा तसा होस्टाईल होऊ शकत नाही. आणि म्हणून forensic evidence, digital evidence, technical evidence या गोष्टींवर आधारित आपल्याला केस कशी बिल्ड करता येईल या संदर्भातल्या तरतुदी आता नवीन कायद्याच्या माध्यमातून आल्या आहेत. आणि मला असं वाटतं की हे अत्यंत महत्वाचं आहे की शेवटी व्यक्ती खोटा बोलेल पण त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी खोटं बोलत नाही. आणि म्हणून आज हे अनेक बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज आपण बघा, इतक्या मोठ्या प्रमाणात आता आपण दंगलीची दृश्य बघितली. पूर्वीच्या काळी दंगल भडकवण्याकरता काही लोक एकत्रित यायचे, मग त्या ठिकाणी ते काहीतरी प्लॅन तयार करायचे. आता असं होत नाही. आता Social मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या टाकल्या आणि आपल्याला कल्पना आहे की एक व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी सुरू झाली आहे ज्याचे सगळेच PhD आहे, ते स्वतःच आपल्या बातम्या तयार करतात आणि त्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित करतात आणि त्यातनं लोकांची माती भडकून मोठ्या प्रमाणात दंगल सदृश अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे
असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी आणि Maharashtra राज्याचे मंत्री माननीय छगनराव भुजबळजी, सन्माननीय आमदार देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे, डॉक्टर राहुल अहेर, ॲडव्होकेट राहुल ढिकले, या ठिकाणी टाइम्सचे समीर सैनानी, श्री प्रवीण गेडाम, श्री अजय मिसार ज्यांनी हा कार्यक्रम स्पॉन्सर केला ते श्री पुनीत बालन, इथल्या नाशिक शहर पोलीसचे कर्णधार संदीप कर्णिक, राजेश मोरे, सर्वच या सभागृहामध्ये उपस्थित आमचे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम टाइम्स ग्रुपचे मनापासून आभार मानतो
की टाइम्स ग्रुपने हा विचार केला की वेगवेगळे सन्मान ते करतात, पण त्या सन्मानामध्ये पोलिसांचा देखील सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून समीरजी, मी आपले मनापासून आभार मानतो, कारण पोलीस आणि गृहमंत्री यांना शिव्याच जास्त खाव्या लागतात, त्यांना काही फार अवॉर्ड वगैरे मिळत नाही, कारण हा थँकलेस जॉब
की शेवटी पोलीस हे देखील या ठिकाणी त्यांच्यामध्ये माणूसच आहे आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की चांगलं काम केलं तर चांगल्या कामाचं ॲप्रिसिएशन देखील झालं पाहिजे. ॲप्रिसिएशन झाल्यामुळे चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील निर्माण होते. चांगल्याला चांगलं म्हटलं नाही आणि वाईटाला वाईट म्हटलं नाही तर चांगलं करण्याची प्रेरणा देखील मिळत नाही आणि वाईट करण्यापासून परावृत्त देखील व्यक्ती होत नाही. आणि म्हणून समाजाने ही व्यवस्था नेहमीच उभी करायची असते की जी व्यवस्था चांगल्याला सांगते की तुमचं काम चांगलं आहे, आम्ही तुमच्या मागे आहोत, आणि वाईटाला सांगते की तुम्ही जे करताय त्याला आमचं समर्थन नाही आहे. मी असं मानतो की आजचा कार्यक्रम अशाच प्रकारचा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी आमच्या पोलीस विभागातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी मिळून नाशिक शहरामध्ये जो काही एक सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या काही क्रिटिकल सिच्युएशन्स हँडल केले आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे अशा प्रकारचं प्रतीत होतं, त्याला ईज ऑफ लिव्हिंग मिळतं. आणि म्हणून अशा सगळ्या आमच्या विभागातील मी असं म्हणेन की जे आमचे स्टार्स आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत केलं, सत्कार केला. आणि माझ्याकरता तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गृहमंत्री म्हणून मला माझ्या सोबत्यांचा स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करता आला. मला असं वाटतं की it is a pride moment, proud moment.